रुपाली चाकणकर यांनी आधी नगरसेविका होऊन दाखवावं, रोहिणी खडसेंची बोचरी टीका. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवार गट आणि ajitpawar गटाचे नेते टीका करण्याचे टाळत होते. मात्र आता दोन्ही गटांच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप, टीका प्रत्युत्तर सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्यावरून राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षांमध्ये जुंपलेली आहे. रुपाली चाकणकर यांनी सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्यावर टीका केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी जोरदार पलटवार केला आहे. रुपाली चाकणकर यांनी खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यावर रोहिणी खडसेंनी प्रत्युत्तर दिले. खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांना अजित पवारांनी निवडून आणले आहे, असं वक्तव्य ajitpawar गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी केलं होतं. दरम्यान रुपाली चाकणकर यांनी किमान नगरसेवक तरी होऊन दाखवावं असा टोला रोहिणी खडसे यांनी लगावलेला आहे.
आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि खासदार अमोलदादा कोल्हे यांना अजितदादांनी निवडून आणलंय असं काहींचं म्हणणं आहे. माझी त्यांना एकच सांगणं आहे की पहिले तुम्हाला किमान किमान नगरसेवक पदासाठी तरी त्यांनी निवडून आणून दाखवावं, मग आम्ही बाकीच्या गोष्टी तुमच्या मान्य करू, पण किमान नगरसेवक तरी होऊन दाखवा.
Bureau report, S B N Marathi.